तर माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत का? जैन समाजाच्या भूमिकेवरून राज ठाकरे यांनी हा सवाल केलाय. असे कोण जैन लोक आहेत जे कबुतरावर बसून फिरायला जातात, असा टोला सुद्धा राज ठाकरे यांनी लगावलाय.
मुंबईतील कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून पेटलेल्या वादावरही राज ठाकरेंनी लक्ष वेधलं. असे कोण जैन लोक आहेत जे कबुतरावर बसून फिरायला जातात, असा टोला राज ठाकरेंनी लगावलाय.
म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. माणसांपेक्षा कबुतर महत्वाचे आहेत. काय झालंय, आपण कबुतर, हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की ह्या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही.
मंत्री नितेश राणेंनी राज्यात मोठ्या प्रमाणात वराह जयंती साजरी करण्याची मागणी केली. त्यावरही प्रश्न विचारल्यावर राज ठाकरेंनी उत्तर दिले.
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे मूळ विषय बाजूला पडतायत. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयाला म्हणजे मुख्यमंत्र्यापासून सगळे दखल.
तर हे विषय विषय मुळ मी मला तुम्हाला हेच सांगायचंय जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर वाद होणारच नाहीत.
कदाचित ते मंत्री कुठल्या विभागाचे आहेत, तर ते मंत्री आहेत आपले कोळी बांधव, मत्स्य आणि त्या विषयामध्ये. आता कोळंबीचं काय होणार आहे? अमेरिकेला आपल्याला पन्नास टक्के तिथं जर ड्युटी लावली त्याच्यावर थोडंसं बोलावं. आज डिझेलचा परतावा वेळेवर आमच्या कोळी बांधवांना तिथं मिळत नाही. त्याच्याचबरोबर मत्स्य म्हणजे मासे जे पकडले जातात त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात घटत चाललेलं आहे. त्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार? म्हणजे पद पद तुम्हाला कशासाठी दिले त्याच्याबद्दल.
आहे देशातील नंबर वन न्यूज.